नमस्कार लातूरकर, लातूर property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली हाकेनगर तसेच तुलसीधाम या ठिकाणी विक्रीसाठी आलेली आहे. मधुमिरा फंक्शन हॉलच्या समोरच्या साईडला जो रोड जातो हाकेनगरमध्ये, त्या रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच परिमल स्कूलच्या बॅक साईडला असलेली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. या प्रॉपर्टीला दोन रोड आहेत मित्रांनो आणि आजूबाजूचा परिसर हा हॉस्टेलयुक्त आहे. तसेच ट्युशन जवळपास असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आहे. समोरासमोर हॉस्टेल पण झालेले आहेत मित्रांनो या प्रॉपर्टीच्या. आणि या प्रॉपर्टीला विशेषतः म्हणजे दोन रोड आहेत मित्रांनो. समोरील रोड हा तीस फूट रुंदीचा रोड आहे आणि या प्रॉपर्टीची साईज ही सत्तावीस बाय चाळीस आहे मित्रांनो. छान अशी साईज पण आहे या प्रॉपर्टीची. समोरील साईडचा रोड हा सिमेंट रोड तयार झालेला रोड आहे आणि ही प्रॉपर्टी परिमल शाळेच्या ट्युशन एरियामध्ये ही प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत होणारे साडेआठ हजार रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. आणि या ठिकाणी ही गुंठेवारी येणे कंप्लीट असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. या प्रॉपर्टीला दोन रोड दिलेले आहेत. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला हाकेनगर या ठिकाणी यावं लागेल. हाकेनगरच्या समोरच्या साईडला जो रोड जातो, ज्या ठिकाणी यापासून जवळच तुलसीधाम पण आहे, तसेच परिमल शाळा आहे आणि आजूबाजूला चांगले हॉस्टेल पण झालेले आहेत. डेव्हलपमेंट एरिया असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. जर कोणाला कोणाची property Sale करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती देऊ शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.